नमस्कार. पुढील 4 दिवस काही भागात पावसाचा अंदाज. संपूर्ण विदर्भ मराठवाड्यातील काही भागात पावसाचा येलो अलर्ट. राज्याच्या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. पुढील 4 दिवस काही भागात पावसाची शक्यता हवामान विभागाने दिली, तर काही भागात उन्हाचा चटका वाढला. राज्यातील अनेक भागात तापमान 40 अंशाच्या पुढे. हवामान विभागाने आज संपूर्ण विदर्भ तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला. तसेच बीड, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज दिला. संपूर्ण विदर्भ मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला, तर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नगर, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा इशारा दिला. बुधवारी संपूर्ण विदर्भ मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, मध्य महाराष्ट्रातील सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला.